हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. ही मी ज्वारी एक वाटी मोठी म्हणजे पावशेर ज्वारी मी पाण्यात टाकून घेतली आणि ही ज्वारी आता आपण अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायची. आता या ज्वारीला अर्धा तास भिजून झाले, आता ही पाणी आपण ओतून टाकू. आता हे कपड्यावरती आपण ही ज्वारी अर्धा तास भिजलेली ही आपण सुकून घेऊ. ही सुकी म्हणजे वाळवायची नाही, कडक आपल्याला फक्त सुकून घ्यायची. याच्यातलं पाणी फक्त गेलं पाहिजे, कोरडी करायची फक्त, कडक वाळवायची नाही. आणि ह्याचाच ह्या ज्वारीचा आपण इडलीसाठी रवा पाडून घ्यायचा. हे आता सुकाय ठेवू आपण. हे पहा बाजरी, आता ज्वारी, सॉरी बाजरीच बोलली मी, ज्वारी कशी सुकी झाली. आता ही आपण मिक्सरला भरडा करायचा किंवा जात्यावर करायचा किंवा गिरणीतून त्याचा रवा पाडायचा. आता आपण ही गोळा करू. हे पहा आता कशी सुटसुटीत अशी मोकळी झाली, पाणी राहिलं नाही. आता याचा मी भरडा करून घेते. हे आता आपला गिरणीतून रवा पाडून झालेला आहे. आता हे चाळून घ्यायचं. हे आता आपण असा चाळून घेऊ, म्हणजे याच्यातलं पीठ खाली पडणार, वरती फक्त रवा आणि त्याचा भुस्सा राहील किंवा ह्यो कोंडा म्हणतात तो राहील. हे आता पीठ आपण बाजूला काढून घेऊ. आता हे पीठ आपण गोळा केले, हे ताटात एका काढून घेऊ आणि नंतर हे बाकीचं आपण पाकडून घेऊ. हे पीठ काही जास्त बारीक नाही, असं जाडसर आहे जरा पीठ, रवासारखं. आटा असतो ना, आट्याप्रमाणे याचं पीठ तयार झाले. आता हे आपण पाकडून घ्यायचं.
हे थोडं थोडं करून घ्यायचं. जरा मी मोठ्या चाळणीने आधी चाळते. थोडंसं आपण याचा रवा काढून घेऊ. बघूया चाळणीतून निघत असेल तर काढू, नसेल निघत तर आपण पाकडून घ्यायला. याने काही जास्त रवा पडत नाही, थोडासाच पडतो, एवढा रवा घे पडत नाही. मी काढून घेते याच्यावरचा आणि आता आपण पाकडून घेऊ. हे पहा आता याचा असा भरडल्यानंतर जास्त भुस्सा निघतो, सगळं वरचं आवरण ज्वारीचं निघून जातं आणि असं पाकडून घ्यायचं. हे पहा आता किती झाले. हे बघा आता हे असा एवढा भुस्सा आहे आणि असा जाड रवा पडला आणि हे किती याचा वरचं भुस्सा निघाला आहे. त्यामुळं त्याला चाळ पण म्हणू शकता, कोंडा म्हणू शकता. हे आता असं सगळं पाकडून घेऊ. हे आता आपला रवा तयार आहे. हे मिक्स करू. आपण किती घेतली ते पाव किलो फक्त ज्वारी घेतली होती, त्याच्यातला एवढा रवा झाला आहे आणि हे एवढं पीठ निघाले. तर हे दोन्ही मिक्स करायचं आपण. तर रवा हे काय मिक्स करायचं आणि पाण्यात करायच्या वेळेस आपल्याला याची काय काय होणार, इडली होणार, नंतर याचे आप्पे होतील. याच्यामध्ये आपल्याला याच्यापेक्षा जाड रव्यापेक्षा सुद्धा एका ज्वारीचे चार चार पाच पाच तुकडे होतील. असे जर भरडले तर त्याचे कणी पण होती. ती एक दिवस कण्याचा मी राईस तुम्हाला करून दाखवणार आहे. आणि हे इडलीचा रवा तयार, आप्प्यांसाठी लागणारा रवा तयार, डोसे करायला रवा तयार. तर हे कसं झाले पीठ हे पाहता, हे रव्याचं पीठ तयार आहे. तर ह्यासाठी आता ह्याचं बघा किती भुसा निघाला आहे तो मी दाखवते सगळा गोळा करून. हे एवढा सगळा भुसा निघाला आहे. तर याच्यापासून मी याच्यापासून आंबीलचं पीठ पण मी तयार करते, हे पण सांगते तुम्हाला टीप. आता सगळ्या टीप किती झाल्या याच्यामध्ये, याचा रवा होतो, याचं न आपल्याला हे ज्वारीचं याचं जाड रव्याचं उपीट करता येतं. याच्यापासूनच आपल्याला डोसे करता येतात, इडली करता येतात, आप्पे करता येतात, भरपूर काहीतरी होतं याच्यामध्ये, भरपूर पदार्थ होतात. तर ते पण मी आता सांगितले. बघा आपण जर डायरेक्ट ज्वारी भिजून घातली असती तर हे असा एवढा भुसा त्याचा निघाला नसता आणि आपण तसंच वाटलं असतं. तर याचे काय होतं ते कडेचे टोकं असतात ते सगळे निघून जातात भिजवल्यानंतर आणि इडली खायला हे निघाल्यामुळं याची इडली चवदार होते. हे सगळं निघून जातं, हे एवढं याच्यातलं वरती सगळं कोंडा निघतो. तर त्यामुळं कशी वाटली ही पिठाची आयडिया? इडली, डोसा, उत्तप्पा काही सर्व काय ते पदार्थ तांदळासारखे याचे बनवता येतील. तर याचे आता हे कमेंटमध्ये मला सांगा कसं वाटलं ही माझी पिठाचं. आणि हे पीठ तयार करून ठेवल्याच्यानंतर हे भाजला जर साधा साधारण रव्याप्रमाणे तर हे पीठ सहा महिने राहू शकतं. रवा हे इडलीचा साधारण फक्त गरम करून ठेवायचा आणि डब्यात भरून ठेवायचा. हे चार ते पाच महिने टिकतो, याला जाळी वगैरे काही लागणार नाही. त्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, thank you.